श्री गुरुदेव दत्त. मागच्या व्हिडिओमध्ये आपण श्री दत्तप्रभूंचा पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचे चरित्र, उपदेश आणि कार्य पाहिले. आज आपण दत्तप्रभूंचा दुसरा अवतार नरसिंह सरस्वती यांचे अवतार चरित्र, उपदेश आणि कार्य बघणार आहोत. नरसिंह सरस्वती हे दत्तात्रेयांचे दुसरे अवतार मानण्यात आले आहेत. श्री गुरुचरित्राच्या अकरा ते एक्कावन्नव्या अध्यायात श्री नरसिंह सरस्वती यांचे चरित्र वर्णन आणि त्यांचे अवतार कार्य, त्यांनी केलेला दत्तप्रसार याची माहिती देण्यात आली आहे. श्री नरसिंह सरस्वतींचा पूर्व अवतार म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ होय. श्रीपाद अवतारात त्यांनी कुरवपूर येथील अंबिका नावाच्या ब्राह्मण स्त्रीला आशीर्वाद दिला होता. त्याच अंबिकेने कारंजा लाड येथील ब्राह्मण कुळात जन्म घेतला आणि माधव ब्राह्मणाशी तिने विवाह केला. त्या जन्मी श्रीपाद श्रीवल्लभांनी तिला शनी प्रदोष व्रत करायला सांगितले होते. त्याचप्रमाणे ती व्रताचरण करीत राहिली आणि तिच्या पोटी नरसिंह सरस्वती जन्माला आले. जन्माला आल्याबरोबरच नरसिंह सरस्वतींनी ओंकाराचा उच्चार करायला सुरुवात केली. त्यांचे जन्म नाव शाळीग्राम तर लौकिक नाव नरहरी ठेवण्यात आले. मुंज झाल्यावर त्यांनी यात्रेला जाण्याचा मनोदय व्यक्त केला आणि त्यांनी वयाच्या सातव्या वर्षी गायत्री मंत्र दीक्षा, वेदाभ्यास केला. वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी त्यांनी आईचा निरोप घेऊन बद्री केदार यात्रा करण्यास आरंभ केला. नरसिंह सरस्वती तेथून काशीला गेले व कृष्ण सरस्वतीकडून त्यांनी विद्या घेतली. मूळचे नाव नरहरी असलेल्या नरसिंहांना नरसिंह सरस्वती हे नाव किंवा उपाधी कृष्ण सरस्वतीकडूनच मिळाली. हेच नाव पुढे जगविख्यात झाले. पुढे दत्तप्रसार करत धर्मरक्षणार्थ नरसिंह सरस्वती सगळीकडे संचार करत राहिले. त्यांचे कृष्ण सरस्वती, सदानंद सरस्वती असे अनेक शिष्य तयार झाले. दक्षिणेस वळले व तीस वर्षानंतर गावी आले. त्यांनी या काळात अनेक चमत्कार केले. बारा वर्ष नरसोबावाडीला राहिल्यानंतर त्यांनी अनेकदा अमरापुरात भिक्षा मागितली. त्यानंतर काही वर्ष गाणगापूर येथे राहून त्यांनी अनेकांची दुःखे दूर केली. अवतारी पुरुष म्हणून नरसिंह सरस्वतींचे कार्य महान आहे. त्यांच्या या शिष्यांचे शिष्य सरस्वती गंगाधर यांनी श्री गुरुचरित्र रचले होते. नरसिंह सरस्वती यांनी दत्तप्रसाराचे महान कार्य करत समाजाला खरं आचार धर्म शिकवण्याचे महत्त्वाचे कार्य केले. इस्लामी राजवटीचे सावट असताना त्यांनी हिंदू धर्मरक्षणाचे महान कार्य केले. गुरुधर्म, ज्ञान प्रबोधन, मराठीचे रक्षण करण्याचे महत्त्वाचे कार्य त्यांच्याकडून झाले. नरसिंह सरस्वतींना मानणारा आजही मोठा वर्ग दत्त संप्रदायामध्ये कार्यरत आहे. त्यांनी अनेक ठिकाणी निवास केला. कारंजा, त्र्यंबकेश्वर, नाशिक, परळी वैजनाथ, औदुंबर, अमरापूर या गावी ते राहिले. अमरापूर हे कृष्ण पंचगंगा संगमावर असून ते बारा वर्ष राहिले. आता या गावाला नरसोबाची वाडी असे नाव आहे. त्यानंतर ते गाणगापुरी चोवीस वर्षे राहिले. त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभांचे कार्य पुढे चालवले. या अवतारासाठी त्यांचे कार्य पूर्ण झाले असल्याने त्यांनी समाधी घेण्याचे ठरवले. श्रीशैल्यमजवळील कर्दळीवन या जंगलात ते निघून गेले व नरसिंह सरस्वतींनी तीनशे वर्ष निजानंद गमन प्रकाराची समाधी घेतली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ यांचे अवतार चरित्र, उपदेश आणि कार्य बघणार आहोत. धन्यवाद.